हे हॅलो गाईज, मी Anuja. Welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज होता देवांशीचा बर्थडे. जास्त काय व्लॉग घेता आला नाही, कारण आमच्या खालच्या घरात पण पाहुणे होते आणि वरती पण पाहुणे होते. त्यांच्यासमोर काय व्हिडिओमध्ये बोलता आलं नाही. तर मी मस्तपैकी साडी घातली होती. कसा दिसतोय माझा लुक नक्कीच सांगा. साधा सिंपल केला होता, पण मस्त झाला होता. तर ही साडी मला ताईच्या मम्मीने घेतली होती. का घेतली होती याचं रिझन मी पुढे व्हिडिओमध्ये सांगेलच. व्हिडिओ कंटिन्यू करा. पण माझा मूड ऑफ सगळा झालेला आहे, कारण मी एकटीच वर येऊन बसलेली आहे, कारण माझ्या साडीवरती ऑइल सांडलेलं आहे बघा. सगळा म्हणजे सगळा मूड ऑफ झालेला आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि व्हिडिओ बघा.
देवांशीच्या बड्डेचं सेलिब्रेशन चालू झालं होतं. Advik बघा इथे मोबाईल बघत बसला होता. Advikचं काय कोणाकडेच लक्ष नसतं, त्याला माणसं दिसली की रडायलाच येतं. तो कधी शांत बसत नाही, नुसता चिडचिड करत असतो. देवांशी बघा किती मस्तपैकी बसली होती बड्डेला. Advik त्याच्या बड्डेला एवढा रडत होता ना, बड्डेलाच नाही कोणताही कार्यक्रम असू द्या, खूप रडायला चालू करतो. त्याला जास्त माणसं बघितले की काय होतं काय माहिती. पण देवांशी आणि चिऊ एवढे शांत बसतात ना, बड्डे असू काय असू मस्तपैकी बघत बसली होती बघा देवांशी. तिचा पहिलाच बड्डे होता, भरपूर मोठा करायचा होता, पण Advik 2 वेळा आजारी पडला, परत आई आजारी आहेत आत्ता सध्या, त्याच्यामुळे जास्त मोठा नाही केला, नॉर्मली केला, पण पाहिजे तसा झाला. छान झाला बड्डे. डेकोरेशन वगैरे दादाने मस्तपैकी केलं होतं, सगळं डेकोरेशन दादाने केलं होतं. छान झालं होतं डेकोरेशन पण. आणि केक वगैरे भैयाने आणला होता. मस्त होता, क्राऊनवाला केक होता. त्याच्यावरती क्राऊन ठेवलेलं होतं. कधीतरी तुम्हाला क्राऊन दाखवेलच मी ते. आता आहे ते प्लॅस्टिकचं असतं नॉर्मली, फक्त ते केक छान दिसावं म्हणून ठेवलं होतं. Advikचा पण बड्डे असाच म्हणजे नॉर्मली थोडासा मोठा करायचा होता, पण नाही शक्य झालं, कारण तो खूप आजारी होता आणि दवाखान्यात वगैरे एवढे मोठे पैसे गेले होते, त्याच्यामुळेच त्याचा बड्डे नाही मोठा करता आला. आणि देवांशीच्या बड्डेच्या टायमालाही तसंच Advik आजारी पडला, मग तेव्हाही भरपूर पैसे गेले, त्याच्यामुळे तिचा पण नॉर्मली छोटा, तिचा तर खूप मोठा करायचा होता, पण नाही शक्य झालं. जाऊ द्या, इथून पुढे त्याचे बड्डे येतच राहतील, Advikचाही किंवा देवांशीचाही, तर करता येईल. बघू अजून पुढे आयुष्य पडले 5 वर्षापर्यंत तर बड्डे मोठा करतात. बघूया पुढे त्यांच्या नशिबात काय येईल आणि काय नाही. मस्तपैकी बसली होती बघा देवांशी. Advik बघा मोबाईल बघत बसला होता, थोडा पण बसत नव्हता, खूप चिडचिड चिडचिड करत होता. तर व्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
हे धरा.
तर इथे हे ताईच्या मम्मी होत्या, त्यांना काय त्या काय नीट दिसल्या नाहीत. खूप छान आहेत ते स्वभावाला वगैरे. आपल्या लेकीसाठी चांगलं असलं बस झालं, दुनियासाठी चांगलं असू किंवा वाईट असू काही फरक पडत नाही. पण ते म्हणजे स्वभावाने वगैरे चांगले आहेत. मला मम्मी पप्पा तर नाही आहेत, पण मला दुसऱ्याचे म्हणजे मम्मी पप्पा बघितले ना मला खूप रडायला येतं, कारण आई वडील असणं हे काय असतं ना ते मला माहिती आहे. तर खूप म्हणजे समजून घेतात त्यांनाही, त्यांनी म्हणजे काय म्हणतात त्यांच्याही लहानपणी त्यांना आई वडील नव्हते, म्हणून त्यांनाही माझी फिलिंग समजत असेल, म्हणून त्यांनी माझ्यासाठी साडी घेऊन आले होते. ही बघा, ही मी अंगावरती घातलेली साडी आहे, त्यांनी माझ्यासाठीच घेऊन आले होते. घेऊन आले होते म्हणजे कारण पण सांगते. माझे पप्पा एक्सपायर झाले ना, नोव्हेंबरमध्ये झाले, माझ्या बड्डे दिवशीच 8 तारखेला. तर एक्सपायर झाले म्हणून मला कोणीच साडी आणली नव्हती, काय माहिती का आणली नाही, पण कोणीच आणली नव्हती. मग ताईच्या मम्मीने माझं दुःख काढायला ती साडी घेऊन आले होते. खूप वाईट वाटतं की मला या कारणासाठी साडी आणावी लागली, चांगलं कारण नव्हतंच, म्हणजे आता माझं दुःख काढायला कोणी आणलीच नाही, मग आणली त्यांनी साडी. त्यांनी पण चांगल्या मनाने आणली. Advikला पण कपडे घेतले, तो आजारी होता म्हणून. पण माझ्या पप्पाची खूप आठवण येते मला, रोज आठवण येते, पण काय करणार आता, खूप म्हणजे खूप आठवण येते. तर मस्त दिसत होती मला साडी, मला साडी तर खूप आवडली, माझ्या मनाने जाऊन आणली होती मी. त्यांनी अगोदर आणली होती, मला नाही आवडली, मग म्हटले जा बदलून आण, तुला पाहिजे तशी. मग मी ही आणली होती. त्यांनी म्हटले होते काय नाही तुला नाही आवडली, नाही रिटर्न घेतली तर ती मी घालते, तू नवीन आण, मी तुला पैसे देते. पण नको म्हटलं होतं मी, तरी पण मला त्यांनी बदलायला सांगितली. तर खूप म्हणजे चांगले आहेत. मला दुसऱ्याचे आई वडील बघितले ना खूप म्हणजे खूप वाईट वाटतं, कारण आई वडील असणं म्हणजे काय हे नाही सांगू शकत मी. एक आजी आहे मला, खूप म्हणजे खूप छान सांभाळते ती, आईपेक्षा कमी नाही आहे, आई वडीलच आहे ती आता. आई वडील तिच्या तर जीवावरती सोडून गेलेत आम्हाला, कारण तिने माझ्या वडिलांना पण आई वडील नव्हते. माझे वडील, मला एक चुलता होता आणि 2 आत्या, त्यांचे पण आई वडील थोडेसे मोठे झाले का, आमच्या वयासारखे झाले का माझे पप्पा, त्यांना सोडून गेले त्यांचे आई वडील. मग माझ्या आजीने सांभाळलं, म्हणजे पप्पाच्या आत्याने. तसंच मलाही माझे पप्पा आता आमच्या या वयामध्ये माझे पप्पा सोडून गेले, आई सोडून गेली, मग आमची आजी सांभाळते, सगळं करते ती, आम्हाला काहीच कमी पडू देत नाही. पण म्हणतात आजी तर असावीच वाटते कोणालाही, पण म्हणतात ना आई वडील पण असावे. तर ते दुसऱ्याचे आई वडील बघितले ना खूप म्हणजे खूप असं कसं तरी वाटतं. पण जाऊ द्या, देवाने आई वडील घेतली पण माया लावणारी आजी ठेवली आणि नवरा पण चांगला दिला आहे, बास अजून काय पाहिजे. सासू सासरे चांगले दिलेत.
तर देवांशीचा बड्डे कसा वाटला? अद्विकला वगैरे बड्डेमध्ये जे कपडे घातले होते ना येलो कलरचे, ते त्यांच्या ताईच्या मम्मीनेच घेतले होते. त्यांचे मम्मी पप्पा, त्यांची बहीण सगळेच आले होते. देवांशी मस्तपैकी बसली होती. देवांशीला ड्रेस पण त्यांच्या मम्मीने घेतले होते, पट्ट्या केल्या होत्या तिला. हत्ती अद्विक हत्ती बघितलाच असेल शॉर्ट व्हिडिओमध्ये. हत्ती पण अद्विकला बहुतेक अद्विकला नाही देवांशीला बड्डेमध्ये मामाने घेतला होता. म्हणजे तिला भरपूर आले कपडे वगैरे, चांदी किंवा खेळणी वगैरे भरपूर आली होती. तर माझी इथे धडपड चालू होती फोटो काढायची. मला सगळेच टोमणे देतात, फोटो काढाय उभं राहिली, हिचा पहिला फोटो काढ. नवरा फोटोग्राफर असल्यावरती मी उभं राहणारच ना फोटो काढण्यासाठी. फुकट आहे फोटो, काय त्याला काय पैसे द्यायचात का? जाऊ दे, मी कोणाचं बोलणं मनावर घेत नाही. मी ते बोलणं त्या बोलण्यात मी इंटरेस्टेडच नसते. मस्तपैकी आपला नवरा फोटो काढतोय, आपण उभं राहायचं. नवऱ्याला हौस असले ना सगळं होतं. मी कोणाचं बोलणं मनावर घेत नाही. सगळेजण टोमणे देतात, हे असं ते तसं. पाहुणे गोळा झाले की तेच असतं, हिचा फोटो काढ, हिला असं कर, हिला बोल, तिला बोल. पण मी कोणाचं बोलणं मनावर घेत नाही, कारण मी इंटरेस्टच घेत नाही. मी मनावर घेतलं असतं तर फडफड बोलून निघले असते, पण मला काय वाटत नाही. बोलणारे बोलून जातात, बोलणारे तर बोलणाऱ्याचं तोंड दिसतं. जाऊ द्या, मी एवढं लक्ष देत नाही. लेकराचं नाव टाकायचं पण लक्षात नव्हतं. केकवरती गडबडी गडबडीमध्ये सगळंच गडबड गोंधळ झाला होता. भात पण म्हणजे पुलाव भात मागवला होता बड्डेला, एवढा मोठा वाटोळ झाला. म्हणजे तो आणला होता पण अर्धेच पाहुणे आले, अर्धे आलेच नाही. मग तो काय टाकून देण्यातच आला. दुसऱ्या दिवशी खाल्ला असता पण खराब झाला तो सकाळ सकाळीच, मग टाकून दिला. देवांशी बघा किती मस्तपैकी बसली होती. असं लेकरं पाहिजे न रडणारे, मस्तपैकी केक वगैरे खाणारे. तर कसा वाटला माझा व्लॉग नक्कीच सांगा.
मला काढला 3-4 वेळा फोटो. अरे अरे.
Happy birthday to you. Happy birthday to you.
तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बड्डे कसा वाटला ते नक्कीच सांगा. ब्लॉग शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you. Bye.